लोकसभेचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांच्या प्रचारार्थ महायुतीची जाहीर सभा पालघर जिल्ह्यातील डहाणूमध्ये झाली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दरम्यान भाषण देखील केले. नरेंद्र मोदींसोबत अजित पवारांची राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना ही एक मोठी पांडवाची फळी आपण तयार केले, तर दुसरीकडे राहुल गांधी पक्षांची एक खिचडी आहे. आमचं सरकार येणार असं म्हणताना वसईवाल्यांना वसईतच ठेचू, त्यांना डहाणूपर्यंत येऊ देणार नाही, असा इशारा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाव न घेता बहुजन विकास आघाडीचे नेते हितेंद्र ठाकूर यांना दिला. खरं म्हणजे डहाणूमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीसांची जाहीर सभा घेण्यात आली होती. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी नाव न घेता बविआचे नेते हितेंद्र ठाकूर यांना इशारा दिला होता.
सन्माननीय अमितजी घोडासाहेब, विलासजी ताई साहेब, आपण व्यासपीठाकडे या. संदीपजी बावडे, आपण व्यासपीठाकडे या.